प्रभाग क्रमांक 6 मधील शाळेसमोरील मैदानावर टाटा पॉवरची परवानगी न घेता नगर परिषदेकडून 70 लाखांचे अनधिकृत टर्फ बांधकाम करण्यात आले. यास उच्च न्यायालयाने स्थगिती दिली असून टाटा पॉवरकडून नोटीसही देण्यात आली आहे. या प्रकरणात जबाबदार असलेल्या मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांनी नागरिकांच्या 70 लाखांचा अपव्यय भरून काढावा किंवा राजीनामा द्यावा या मागणीसाठी आम आदमी पार्टीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. शहराध्यक्ष ग्यासुद्दीन खान, प्रदेश संघटन सचिव डॉक्टर पठाण यांसह विवेक वाघमारे, चंद्रप्रकाश उपाध्याय, कस्तुरचंद राठोड, परमेश्वर कट्टीमनी आदी कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. न्याय न मिळाल्यास जिल्हाधिकारी कार्यालय व पुढे आझाद मैदानावर आंदोलनाची चेतावणी देण्यात आली आहे.
प्रथमतः आम आदमी पार्टीतर्फे आम्ही 24 जूनला एक उपोषण केलं होतं. तो उपोषण आम्ही टर्फ हटाव अशी आमची मोहीम होती आणि त्यासाठी आम्ही 24, 25, 26 हे 3 दिवस आम्ही उपोषणाला बसलो होतो. पण नगर परिषदेनं आम्हाला सांगितलं का टर्फचं 70% काम पूर्ण झालेले आहे, त्यामुळे आता ते टर्फ हटवणे शक्य होणार नाही आहे. त्यामुळे त्यावेळेला आम्ही ते उपोषण स्थगित केलं होतं. पण आता आमच्या हाती टाटा पॉवरचं एक पत्र मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये टाटा पॉवरने नगर परिषदेला नोटीस दिलेली आहे का तुम्ही आमच्या जागेमध्ये टाटा पॉवरच्या हाय व्होल्टेजच्या लाईन खाली 1,10,000 व्होल्ट असलेल्या लाईनच्या खाली तुम्ही टर्फ बनवू शकत नाही, अशी नोटीस नगर परिषदेला दिलेली आहे व नगर परिषदेने ताबडतोब ते टर्फ हटवावं अशी नोटीस दिलेली असताना नगर परिषदेने टाटा पॉवरची NOC घेतली नाही. त्यासाठी आता याची पूर्ण जबाबदारी मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांची आहे. त्यामुळे आता आमचं टर्फ हटाव हे आंदोलन नाही आहे, मुख्याधिकारी हटाव हे आता आम्ही आंदोलन हातात घेतलेले आहे. मुख्याधिकारी यांनी सदर प्रकरणाची पूर्ण जबाबदारी घ्यावी, नागरिकांचे खर्च झालेले 70 लाख रुपये जे कराचे आमचे पैसे आहेत ते परत करावे, अन्यथा त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे. कसं आहे, जेव्हा टाटा पॉवरची एवढी उच्च दाबाची लाईन आहे तर त्यासाठी खरं तर टाटा पॉवरनेच याच्यावर आवाज उठवायला पाहिजे आणि असे कोणतेही बांधकाम होऊ द्यायला नाही पाहिजे. उच्च न्यायालयात एका व्यक्तीने जेव्हा रीट दाखल केली तर उच्च न्यायालयाने सुद्धा टाटा पॉवरला तिथं फटकारलं का तुम्ही आमच्याकडे यायला पाहिजे का, तुमच्या जागेवर अतिक्रमण होतंय. तर एका प्रायव्हेट व्यक्तीने तिथं रीट फाईल केली का तुम्ही टाटा पॉवरच्या लाईन खाली हे लोक काम करत आहेत, तिथे लहान मुलं क्रिकेट खेळतील, त्यांच्या जीवाला धोका आहे. तेव्हा उच्च न्यायालयाने सदर प्रकरणावर सुद्धा स्थगिती लावलेली आहे आणि ते तिथं काम करणे हे डेंजरस आहे म्हणून उच्च न्यायालयाने सुद्धा ऑर्डर तिथे पास केलेली आहे आणि त्या प्रकरणावर स्थगिती लावलेली आहे.